एका बाईची कमेंट आली, इतकी विचित्र. नमस्कार मंडळी, नवीन छानशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मी आज ना घरी डोसे बनवायचा प्रयत्न केलेला आणि इतके सुंदर डोसे झालेत ना, मला तुम्हाला दाखवायला पण आवडेल. तर बनवले तर मी बेबीला खाऊ घालता का, त्याच्यामुळे ते नाही शूट करता आलं मला. पण असे जे बनलेत ना, हे असे डोसे बनलेत, इतके छान झालेत, म्हणजे जाळी पण इतकी सुंदर पडली आहे. आणि बिलीव्ह मी, मी कधी घरी ऑफिसमध्ये राहता आला आणि त्याच्यामुळे मी कधी असं पीठ घरीच बनवलं नाही. इतकी सुंदर अशी जाळी पडली आहे. आणि हे बघा, मला इतकं छान वाटतंय. आणि म्हटलं आता डोशांसोबत बटाटा तर मला खायचा नाही आहे, तर आता ना शेंगदाण्याचा ठेचाच बनवणार आहे आणि जास्त भूक पण नाही आहे, तर म्हटलं चला तेच बनवते. आणि तुमच्याशी म्हटलं रेसिपी तर मागितली तर नक्कीच मिळेल, पण ठेचा वगैरे म्हटलं आपलं गावरान स्टाईलचाच ठेचा आत्ता बनवते आणि खाऊन घेते, कारण आता वाजलेत 9, बेबीचं सगळं आवरलं म्हणून म्हटलं आता डोसेच करायला घेते. तर तीन एक छोटे छोटे 3 डोसे बनवलेत मी आणि इतके पौष्टिक डोसेत नाही आणि इतके लुसलुशीत झालेत, मला वाटलं पण नव्हतं माझ्याकडनं एवढं. म्हणजे प्रयत्न जर ते आज मला कळले, जर प्रयत्न जर छान केलेत ना तर खरंच फळ येतं असं आहे. म्हणजे ते कुठल्या पण असो, म्हणजे कुकिंगचं असो किंवा बाकीचं कुठल्या क्षेत्रामधलं असो, तर खरंच खूप सुंदर मला हे आलं. टेस्ट पण मी आता खाऊन बघितली, टेस्ट पण छान आहे. आणि सकाळी दुपारचे ना बेबीसाठी टिक्की बनवली होती म्हणून एक छोटासा रताळा ठेवलं आहे, ते मी आता खाईल याच्यामध्ये वेट लॉसच्या हिशोबाने. आणि थोडासा टिक्कीचा मी बॅटर, थोडासा टिक्कीचा बॅटर राहिलेलं एकदम छोटंसं, तर हे मी काही वाया जाऊ देणार नाही, कारण आपल्याला असतं की अजिबात कुठली गोष्ट वाया जाऊ द्यायची नाही. तर मी एक मोठी टिक्की अशी बनवून घेते, अशी एवढीशी तरी होईल, तर त्याच्यामध्ये माझं जेवण वगैरे होऊन जाईल. आणि बाकीच्यांसाठी काकूनी मग सकाळी मस्त मुगाची डाळ वगैरे बनवलेली आहे, तर बाकीची मुगाची डाळ वगैरे खाणार आहे. सकाळी मी ऑलरेडी मुगाची डाळ खाल्ली, सो मी आता मुगाची डाळ वगैरे खाणार नाही. तर डोसे छोटे छोटे बनवलेत ते, त्याला आपण बेबी डोसे म्हणतो. आणि एक टिक्की वगैरे आणि थोडीशी शेंगदाण्याची हिरवी मिरची चटणी, एवढं मी आता खाणार आहे. कारण आता राईट 9 वाजलेत, वरून येईल आता. बेबीला थोडा वेळ पप्पांकडे दिलेलं आहे, तोपर्यंत माझं जेवण बनवून होईल. आणि 9:15 9:30 वाजता बेबी बरोबरच झोपायला रेडी असतो. सो माझं जे आहे जेवणाचं ताट असं रेडी आहे. आता काकडी संपली आहे, सो मी काय आता काकडी वगैरे घेतली नाही, दही मी थोड्या वेळाने खाईल. तर असं छान असं झणझणीत ठेचा आणि एक छोटी टिक्की आणि एक छोटंसं रताळं असं आजचं जेवण आहे. सो चला या जेवायला सगळे. आणि खूप भूक लागली आहे, कारण बेबी परत त्याचा टाईम पण होईल.
इथे इथे गेलं का? कुठे? हा, इथे गेलं. ये इकडे, ये, ये बघ इथे, ये इकडे, ये बघ इथे. आलं का रे? जा घेते. आण इकडे. आपलं आलं ना झाकण. चला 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 चला. घे. झाकण सोफ्याखाली गेलं की आपल्याला येऊन सांगतो, अरे इकडे गेलं म्हणून घेऊन या, मग आपण घेऊन येणार. आणि इकडे गाडीवर खेळ, गाडीवर खेळ. चला आणा गाडीवर, गाडीवर आणा. त्याच्यासाठी मस्तपैकी फोडणीची, लसणाची फोडणी देऊन मुगाची डाळ आणि मुगाच्या डाळीचं वरण बनवलेलं, त्याला आमटी पण म्हणतो. कारण मागच्या वेळेस एका ताईने मला कमेंट केली होती की आमच्याकडे आमटी नाही, हे वरण आहे म्हणून. म्हणून म्हटलं वरण तर वरण. तर त्याला मस्त चपाती चुरून दिली आणि त्याने काय केलं माहिती आहे का, खाल्लं. त्याला कळलं हे मुगाचं आहे आणि चपाती आहे, तर त्याने हात हात घालून आहे ना असं बाहेर काढलं, म्हणजे त्याला खायचं नव्हतं ते. त्याला आता टेस्ट कळायला लागली आहे इथंच आहे. आणि मग मी त्याच्यासाठी आता परत डबल शिरा बनवला दुसरा, आणि ते एवढं वरण बनवलेलं, एवढी चपाती अर्धीच्या कमी ती वाया गेली. म्हणजे त्याला आता थोडक्यात टेस्ट कळायला लागली आहे. बीटरूट पण त्याने तसंच केलं, थोडासा पराठा खाल्ला स्टार्टिंगला नवीन नवीन, पण त्याला कळलं की हे नाही जमत आहे, त्याने लगेच तोंडातून बाहेर काढलं. इकडे आऊ, इथे आलं बघ, इथे आलं, ये इकडे. आणि प्रत्येक गोष्टीचं त्याला गाडी गाडी करायची, कुठली पण गोष्ट, मग साधं बॉटल असो, झाकण असो, गाडी, काही प्रत्येकाची गाडी गाडी करून लोटायचं, है ना हो. आणि पहिले तो असं एक गुडघा खाली करून उभा राहिला ना, एक गुडघा खाली करून बसायचा ना, आता तसं नाही बसत, आता डायरेक्ट दोन्ही गुडघे खाली करतो आणि मग बसतो. म्हणजे त्याला आता जास्त इम्प्रूव्हमेंट झाली त्याच्यामध्ये. चला हो, तर आऊला आता चांदू मामा कळतोय, तुम्हाला एक इंटरेस्टिंग दाखवते. आऊ, चांदू मामा कुठे आहे? चांदू मामा कुठे आहे? तेव्हा तिकडे बघतोय. कुठे आहे चांदू मामा? तुम्हाला इकडे चंद्र आहे हा वरती, तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, पण बऱ्याच वेळेस आहे ना चांदू मामा कुठे आहे तो तिकडे बघायचा आणि वरती बघायचा. वरती चंदू मामा कुठे आहे आपला? चंदू मामा ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते वरती वरती बघ, वरती चंदू मामा. तर असं छान वाटलं. हा चांदू मामा कळायला लागलाय है ना. कुठे चांदू मामा? चांदू मामा कुठे दिसतंय का तुला? लगेच बाहेर बघतो खिडकीमध्ये, कारण आज अर्धा चंद्र दिसत होता, कारण पौर्णिमा आहे एक दोन दिवसांनी, कारण होळी येते ना म्हणून. तर चंद्र म्हटलं की लगेच तिकडे बघतो है ना. आणि एसी कुठे आपला? एसी, एसी ते बघा वरती एसी आहे तिकडे दिसते का? हां, तर लगेच तिकडे एसी म्हटलं की तिकडे बघतो. एसी लावू?
ते काही काही गोष्टी कळायला लागल्या तर छान वाटतं असं की खूप पटापट शिकतात हे मुलं, म्हणजे इतका लवकर कॅप्चर करतो. इवन आता त्याचे जे काही टॉईज वगैरे जे आहेत ना ते पण आहे ना तो इतका लवकर कॅप्चर करतो. आणि हो झोपायची चल, त्याला जर म्हटलं बॉल आण तर लगेच घेऊन येतो. आणि ते असे हो रिंगचं जे आहे ना त्याला जर म्हटलं ना ते त्याच्यात टाक, ते पण टाकायला त्याने चालू केलेलं आहे. आणि दे म्हटलं की हातात छानपैकी देतो. बऱ्याचशा गोष्टी आता शिकतोय. आता हा काही दिवसांनी होईलच 1 वर्षाचा, तर हे अपेक्षित होतं सगळं, तर ते सगळं छान करतोय. आणि बरं वाटतं जरा असं डेव्हलपमेंट बघून, कारण ह्या वयामध्ये ही डेव्हलपमेंट अशी पाहिजे म्हणून टेन्शन येतं मुलांना. कारण पहिला पॅरेंट्स जुन्या जे काळामध्ये म्हणजे कसं की एवढं बघायचे नाही असं, पण आजकालचे पॅरेंट्स खूप हे लक्ष देऊन असतात की आपला मुळं ह्या स्टेजला काय करतोय काय नाही हे सगळं त्यांना बघायचं असतं. त्यातलीच मी एक आहे. तर हे काय असं वेगळं नाही आहे, कारण आजकाल कसं खूप मुलं होत नाही, एखादं एक मुलं केलं की प्लॅनिंग असतं, त्याच्यामुळे एखादं एक मुलगा झाला की स्टॉप असतं सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे एकच असतं, त्याच्यामुळे त्यालाच छान एज्युकेशन देणं, त्याला छान फ्युचरसाठी डेव्हलप करणं, ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून एवढ्या सगळ्या गोष्टी लक्ष देतोय. तर हा झोपतोय आता, कारण आता 9:45 वाजता, आज जरा लेट झालं, कारण त्याने आत्ताच शी वगैरे झाली त्याची परत. आणि छान झालं मग. चला, एका बाईची कमेंट आली इतकी विचित्र की नॉनसेन्स व्हिडिओ आणि तुम्ही काय रोज रोज ह्या आजकाल काय सगळ्या बायका रोज रोज बाळाचं रुटीन वगैरे दाखवताय वगैरे वगैरे. अजून काय होतं, काय बाळाचं रुटीन वगैरे दाखवतं तेच तेच व्हिडिओच्या नावाखाली फॅशन शो. अरे पहिली गोष्ट म्हणजे जे कोणी असेल, काका काकू मावशी ताई, पहिली गोष्ट म्हणजे फॅशन शो आहे ना, हा खूप मोठ्या लेवलचा वर्ड तुम्ही यूज करताय, कारण fashion show it's a business and fashion शोसाठी खूप मेहनत करायला लागते, वेगवेगळे डिझाईनचे कपडे स्टिच करायला लागतात, मॉडेल्स असतात, रॅम्प वॉक होतो, तुमचं फोटोशूट होतं, कपडे सिलेक्ट होतात, मग ते ब्रँडला जातात, ब्रँड तुम्हाला पे करतं, याला म्हणतात फॅशन शो. दुसरी गोष्ट, नॉनसेन्स व्हिडिओ असं त्यांनी म्हटलेलं आहे, तर त्यांचं काय पर्सनल फ्रस्ट्रेशन वगैरे जे काही असेल ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मे बी ते काढत असतील. त्यांना जर हलकं वाटत असेल, छान रिलॅक्स वाटत असेल तर it's okay ना. जर एखाद्याचं जर स्ट्रेस कमी होत असेल असे शब्द वापरून तर it's okay, very good. आणि अजून काय होतं, तुम्ही बायका सगळ्यांनीच काही बाळाचं रुटीन वगैरे हे दाखवलं आहे, काही कामधंदा नाही आहे असं असं. ओके, आता मेन म्हणजे मी एक वर्किंग वुमन आहे आणि मी जी घरी आत्ता आहे ती फक्त बेबीला केअर घेण्यासाठीच आहे. आणि बेबीचा दिवसभराचा टेक केअर करणं, कारण अजून तो खूप छोटा आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की कामधंदा नाही आहे असं नाही म्हणता येणार. तुम्हीसुद्धा एक गृहिणी असाल किंवा वर्किंग वुमन असाल, मला माहीत नाही. जर गृहिणी असाल तर तुम्हाला माहिती आहे गृहिणीला किती कामं असतात सकाळपासून रात्रीपर्यंत. आणि जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर तुम्हाला तुमचं घर सांभाळून जॉब वगैरे करायचा असतो. तुम्ही एवढं धावपळ 9 तास ड्युटी करतात, मग धावपळ करून घरी येतात, मग घरच्यांसाठी जेवण बनवा, हे बनवा, ते बनवा, मुलांचं बघा, असतंच ना. मग हा कामधंदा नाही आहे असं कसं? मला तर ह्या प्रश्नाचं उत्तर नाही कळालं. जर कुणाला लक्षात आलं असेल तर मला नक्की सांगा की कामधंदा वगैरे नाही आहे, शो करतात. मग त्यांनी हे केलेलं की एखाद्याला मूल होत नसेल त्यांनी असं काहीतरी, मला त्याचा एवढा अर्थ कळाला नाही, पण मला जेवढं कळालं मी त्याच्यावरनं सांगते की कुठल्याच व्हिडिओच्या माध्यमातून कुठलेच कंटेंट क्रिएटर्स कोणाचेच मन वगैरे दुखवत नाही. पहिली गोष्ट, हे एक फक्त एक ॲज अन एंटरटेन म्हणून घ्यायचं असतं. तुम्ही जर खूप गोष्टी मनाला लावून घेतल्या, एकदमच हे केला, डीप घ्यायला लागल्या काही गोष्टींचा विषय, तर तो विषय विचित्र होऊन जातो आणि त्याच्यामध्ये मेंटली तुम्हाला त्रास होतो. आणि असा जर तुम्ही त्रास करून घेणार तर तुमचंच नुकसान आहे त्याच्यामध्ये. सो एन्जॉय करायची लाईफ, जी अपॉर्च्युनिटी आहे तिच्यामध्ये, जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनमध्ये जगायला शिका. आता मी काही दिवस सुट्टीवर आहे म्हणून मग मला बेबीचं सगळं हे करत करत मी काहीतरी हे करत असते. मग याचा अर्थ असा नाही की मला कामधंदा नाही आहे. सो मला हेच म्हणायचं आहे की कुठलंही काम असो, हाऊसवाईफचं असो, वर्किंग असो, काही असो, त्याच्यामागे सगळ्यांचीच मेहनत असते, सगळ्यांना मेहनत करायची असते. त्याच्यामध्ये असं कामधंदा वगैरे नाही असं नाही आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. तुमचं जे काही फ्रस्ट्रेशन असेल ते निघालं असेल मला असं वाटतं. असो, तर जेव्हा मी न्यू मॉम झाली ना, तर मला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या मला अशा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातूनच समजल्या. म्हणजे आपल्यापैकीच काही मैत्रिणी ज्या आहेत ते बेबीचे ब्लॉग टाकत असतात, बेबीचं व्हिडिओ रुटीन वगैरे या सगळ्या गोष्टी टाकत असतात, त्याच्यातूनच मी शिकत गेली. तर <clears throat> माझ्या माध्यमातून जर कुण्या मैत्रिणी म्हणजे ज्या आता प्रेग्नंट असतील किंवा जस्ट डिलिव्हरी झाली आहे किंवा मग त्यांचा बेबी छोटा आहे, तर मे बी त्यांना थोडीफार हेल्प होत असेल. हाच याचा उद्देश आहे बेबीचं रुटीन वगैरे असं टाकण्याचा वगैरे, बाकी असं दुसरा काहीही उद्देश नसतो. आणि एक एंटरटेन पण होतो, त्याच्यामुळेच होतं. आणि याच्यामध्ये असं काही कामधंदा वगैरे असं काही नाही आहे काकू, जे सॉरी जे कोणी असेल ते काका काकू ताई, तर हेच होतं. कारण मी ज्या गोष्टींमधून गेली आहे म्हणजे अननेसेसरी काही म्हणजे फर्स्ट टाईम मॉम असतो, काही कळत नाही वगैरे, घरचे वगैरे सांगतात, पण आत्ताचं आपल्या बरोबरीच्या ज्या लेडीज आहेत, ज्या मुली आहेत, त्या कसं सफर करतात, कसं मॅनेज करतात ते बघायला काय हरकत आहे असं मला वाटतं. म्हणून मी पण बघत असते, असं नाही की मी काही बघत नाही. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बाकीच्या मैत्रिणींना हेल्पफुल होत असेल, जर खरंच मैत्रिणींना हेल्पफुल होत असेल तर नक्की त्या कमेंटवरती कमेंट करून सांगा. आजचं तर आता सगळं आवरलेलं आहे आणि आता 11:30 वाजलेत, तर मी हा व्लॉग मी इथेच एंड करते. ॲक्च्युली हा व्लॉग बनवण्याचं हेच, छोटा व्लॉग बनवण्याचं हेच रिझन होतं की मला सपासप back to back back to back त्या जे कोणी असेल व्यक्ती त्यांच्या अशा 3 कमेंट्स आल्यात. तुम्ही जर कोणी बघितले असेल तुम्ही बघू शकता. म्हणून म्हटलं की हे काय असा प्रकार, तर ठीक आहे, काय हरकत नाही. हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट एक्सायटिंग छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.